नमस्कार. ही कथा आहे वाराणसीतील प्रसिद्ध साहित्यकार srinathkhandelwal यांची. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये यांचे निधन झाले. ऐंशी कोटीच्या मालमत्तेचा मालक असलेला खंडेलवाल यांनी आयुष्यात तब्बल चारशे पुस्तकं लिहिली होती. शेवटच्या वेळेस त्यांनी दिलेल्या मुलाखतीत सांगितले होते, जुने काही विचारू नका, ते सगळे भूतकाळात गेले आहे. आता नवा खंडेलवाल आहे, जो फक्त पुस्तके लिहित आहे. श्वास आहे तोवर माझी लेखणी चालत राहील. सतरा मार्च दोन हजार चोवीसपासून ते काशी कुष्ठ सेवा संघ वृद्धाश्रमात राहत होते. वाराणसीच्या दीर्घायू हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दुःखद म्हणजे त्यांच्या निधनानंतरही कुटुंबातील कोणीही त्यांना पाहायला आले नाही. मृत्यूची बातमी मिळताच अमन कबीर मित्रांसह रुग्णालयात पोहोचला. त्यानेच srinathkhandelwal यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिले व पिंडदान केले. वृद्धाश्रमाचे केअरटेकर रमेशचंद्र श्रीवास्तव यांनी सांगितले की पंचवीस डिसेंबरला खंडेलवाल यांना छातीत जकडण, श्वास घेण्यास त्रास आणि किडनीच्या समस्येमुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असतानाच त्यांचे निधन झाले. रमेशचंद्र यांनी लगेचच अमन कबीर यांना कळवले. अमन यांनी ही माहिती कमिशनर कौशल राजा शर्मा यांना दिली. कमिशनर यांनी कुटुंबियांना कळवण्यास सांगितले. मात्र मुलाला फोन केला असता त्याने येण्यास नकार दिला. मी बाहेर आहे, येऊ शकत नाही, असे उत्तर दिले. यानंतर अमन कबीर यांनी अजय कुमार यांच्यासह सराया मोहन घाटावर त्यांचे अंत्यसंस्कार केले. पिंडदान अमन यांनीच केले आणि अजय कुमार यांनी मुखाग्नी दिली. एका मुलाखतीत खंडेलवाल यांनी सांगितले होते, माझा मुलगा मोठा व्यापारी आहे, एक मुलगी आहे. ऐंशी कोटीची मालमत्ता असूनही मुलगा मुलगी मला घराबाहेर काढले आणि सर्व संपत्ती हडपली. srinathkhandelwal कोण होते? काशीत जन्मलेल्या खंडेलवाल यांचे वय ऐंशी वर्ष होते. गुलाम भारतात जन्मलेले या साहित्यकाराने पंधराव्या वर्षी लेखणी हातात घेतली. ते दहावी नापास होते, पण पंधराव्या वर्षापासून सतत लेखन करत होते. बहुतांश पुस्तके ही इतर ग्रंथ व पुराणांचे भाषांतर होती. यात त्यांना प्रावीण्य होते. आजवर त्यांनी चारशेहून अधिक पुस्तके लिहिली, ज्यात शिवपुराणाचे पाच खंड ऑनलाईन उपलब्ध आहेत. त्यांची किंमत सहा हजार रुपयाहून अधिक आहे. शिवाय शेकडो ग्रंथ इंटरनेटवर विक्रीसाठी आहेत. तरीही घरातून बेघर झाले.